श्री दक्षिणाकालिका दिनदर्शिकेचे 11वे प्रकाशन सोहळा संपन्न. सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री निलगार ज्ञाती संस्थेच्या सभामंडपात श्री दक्षिणाकालिका दिनदर्शिकेचे 11वे प्रकाशन सोहळा थाटात संपन्न झाले. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून संस्थेचे तयात ट्रस्टी नारायण काळपगार, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री सिद्धराम कोनापुरे, महिला मंडळाचे उपाध्यक्ष सौ गौरी काळपगार हे मान्यवर लाभले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी श्री दत्तात्रय पोसनगिरी यांनी केले. मान्यवरांचे स्वागत दयानंद अल्लोळी यांनी केले असता आभार प्रदर्शन संस्थेचे माजी सेक्रेटरी श्री सुनील मुनकमपल्ली यांनी केले. सर्वप्रथम संस्थेचे उपाध्यक्ष श्री जयकुमार देगावकर यांनी सर्व मान्यवरांचे व दिनदर्शिकेचे संकलनकर्ते श्री गोपाल कालेकर व श्री श्रीनाथ मिराणम यांचे सत्कार करून कार्यक्रमाची सुरुवात केली व त्यानंतर सर्व देवी देवतांच्या मंदिरात दिनदर्शिकेचे पूजन करून मान्यवरांच्या शुभहस्ते दिनदर्शिकेचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे तिन्ही शाखेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्याचे पदाधिकारी उपस्थित होते व समाज बांधव व जाहिरातदार ही बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात नारायण काळपगार यांनी आपल्या मनोगतात दिनदर्शिकेविषयी विशेष माहिती दिली व दिनदर्शिकेचे संकलनकर्ते श्री गोपाळ कालेकर व श्रीनाथ मिराणम यांनीही विशेष माहिती दिली.
प्रकाशनाच्या 11व्या वर्षाच्या कार्यक्रमाकरिता उपस्थित असलेले सर्व मान्यवर, निलगार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी सदस्य, निलगार ज्ञाती संस्थेचे पंच व प्रभारी पंचमंडळी, निलगार समाज शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी मंडळ, निलगार समाज युवक संघटनेचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी मंडळ, निलगार समाज महिला मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारी मंडळ, तसेच दिनदर्शिका जाहिरात देणगीदार, समाज बांधव व देवी भक्तगण या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले आहे. याकरिता मी निलगार ज्ञाती संस्थेच्या वतीने आपण सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक.